सर्वांना शुभ सकाळ. आज चालून आणण्याचा माझा दहावा दिवस पूर्ण झालेला आहे, म्हणजे यावेळेस सातत्य राहिलं. नाहीतर काय व्हायचं, चला आज मुलांना सुट्टी आहे तर आपणही कंटाळा करायचं आणि थोडं लेट लेट व्हायचं सर्व कामं. आणि बघा चालून आणण्या येण्यामुळे खूप छान असं फ्रेश वाटते. सकाळी जाण्याचा कंटाळा येते मात्र, पण आळस दूर केल्यास सर्व काम होतात. मी काय करत होते, दुसऱ्या दिवशी भाजीसाठी आहे ना अशी पिशवी तयार करत होते. इथं सर्व असा कपडा लावून घेतला. मशीन पण चालत नव्हती म्हणून बघा दोरी लांबली होती, ते छोटी करून घेतली मी या इथं. या पद्धतीने बऱ्याच गोष्टी आपण घरी करू शकतो. तो कापड आहे ना असा सरळ लावून घ्यायचा आणि याची मला असे खिशे खिशे तयार करायचे. खाशे म्हणजे बऱ्याच भाज्या कशा आहे ते मिरची झाली, छोटे छोटे शेंगा त्या एकत्र होतात. अशा पद्धतीने याच्यात टाकून आणल्या ना तर आपल्याला भाज्या निवडायचं काम खूप कपी कमीच होणार आहे. आणि या पद्धतीने आपण लावू शकतो. पण पिशवी बनवण्याच्या पहिले लावा तुम्ही, कारण मग पिशवी लावल्यावर खूप अवघड जाते आणि पिशवीला वड्यासुद्धा पडतात. बघा या पद्धतीने आपण छोट्या छोट्या गोष्टी करत असतो, पण याच्या खूप कामाच्या असतात अशा काही गोष्टी. आणि पिशवी पण आपली जाड तयार होईल. टोमॅटो वगैरे ह्या जाड भाज्या तरी आपण इकडे तिकडे करतो. बाजारातून भाज्या घेऊनच आली सकाळी. आणि बघा असे खाचे असल्यामुळे काय झालं, काही काही भाज्या मी त्याच्यात टाकून आणल्या. तुम्हाला असं दाखवते, काही काढून पण ठेवलेल्या आहे. आता अद्रक वगैरे पण खाचे आहे ना थोडेसे मोठे करा, म्हणजे भाज्या टाकायलासुद्धा सोपे जाईल. टोमॅटोसुद्धा टाकून आणले, पण टोमॅटोचं कसं ते तर एवढं कठीण जात नव्हतं. इथं अद्रक आणि हिरवी मिरची अशा बारीक भाज्या असल्यानं त्याला मात्र थोडं एकत्र झालं की निवडायला बराचसा वेळ लागतो. तो वेळ आज वाचणार आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. नसेल तर आपण असं शिवूनसुद्धा घेऊ शकतो, घरी नाही शिवत शिवायचं असेल तर, किंवा सुईदोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा करू शकतो. आणि नंतर थोडेसे फुलं तोडले होते बागेतले. बघा थोडेसे मी डोक्यात मारते आणि थोडे फुलं नंतर पॉट करणार आहे. इथे देवाची पूजासुद्धा सकाळी सकाळी करून झालेली, बाजारातून आणल्यावर केली, कारण आज बाजारात लवकर गेली होती आणि छान अशी पूजा झाली. बाजारातून आहे ना असे चांगल्या भाज्या पाहून आणायच्या, जेणेकरून भाजी आपली खराब होणार नाही. थोडे पैसे जास्त गेले तर चालेल, तशी मी जास्त बाजारात भाव करत नसते. आणि बघा इथं पॉटसुद्धा तयार झाला आहे आणि मिरच्या वगैरे काढायला आज खूप सोपं झालं आहे मला, कारण मी असे खिसे केलेले होते त्याच्यामुळं बारीक बारीक मिरच्या निवडायला भरपूर वेळ जातो. आता इथे तीळ भाजून चटणी करणार आहे. थोडासा कढीपत्ता पण भाजून घेते आणि लसूण, कढीपत्ता, तिखट मीठ आणि हे तीळ सर्व एकत्र करून खूप छान चटणी होती. जेवणाची चव तर वाढवतेच, पण आरोग्यासाठी थंडीची चांगली आहे अशी खाणं. छोटे छोटे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा. काही काय बदल करायचे ते पण मला सांगा. मी नेहमीच नक्कीच चांगला बनवण्याचा प्रयत्न करेल. सर्वांना बघितल्याबद्दल धन्यवाद.